नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी मोठे Agrisarkarच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. कापूस पिकामध्ये बोंडाळी आल्यानंतर तुम्हाला माहिती की पन्नास टक्के कापूस पिकाचं नुकसान येतं, तुम्हाला भरपूर नुकसान होईल किंवा उत्पादनामध्ये शंभर टक्के घट येईल. अशा वेळेस तुम्हाला काय करायचं की कापूस पिकासाठी अतिशय कमी खर्चातली मी फवारणी सांगणार आहे, ज्याच्यामुळे तुमच्या कापूस पिकामध्ये फक्त एक फवारणी केली तरी तुमची बोंडाळी इथून पुढे कधीही कापसावर येणार नाही. सध्याची कापूस पिकामध्ये पातेधारणा आणि बोंडधारणा जी चालू आहे, काही ठिकाणी तर बोंडसुद्धा लागलेत, अशा वेळेस तुम्हाला ही फवारणी घ्यायची, याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सुरुवात करूया की बोंड अळी कशामुळे कापूस पिकावर येते किंवा त्याचे कारण काय. अमेरिकन बोंड अळी असेल, gulabi bond ali असेल, ही कापसाच्या पानामध्ये तुमचे फुलं असेल आणि नंतर बोंडामध्ये याच्यामध्ये जाऊन कापसाचं पूर्ण झाडामध्ये पसरल्यासारखी जाते आणि कापूस पीक किंवा जे तुमचं बोंड आहे ते पूर्ण खराब करून टाकते. आणि अशा वेळेस तुम्हाला कापसाच्या उत्पादनामध्ये पन्नास टक्केची घट येते, तुम्हाला कापसाचं उत्पादन मिळत नाही. ते याचे तुम्हाला मी कारणं सांगतो, एक स्टेप बाय स्टेप तुम्ही लक्षात ठेवा. या गोष्टी जर तुमच्या कापूस पिकामध्ये असतील तर ह्या तुम्ही तात्काळ बंद करायच्यात किंवा टाळायच्यात. सर्वात आधी कारण आहे मित्रांनो, सलग कापूस लागवड करणे. म्हणजे तुमचं जर एखादं कापूस पिकाचं शेत आहे त्याच्यामध्ये तुम्ही प्रत्येक वर्षी तिथं कापूसच लागवड करत असाल तर तुम्हाला शंभर टक्के त्यात बोंडअळी किंवा अमेरिकन गो बोंडअळी असेल, gulabi bond ali असेल याची यायची शक्यता असते. कारण काय होतं की मागच्या वर्षीचे कापूस पिकाचे अवशेष जर त्या शेतकऱ्यांनी नांगरट करून किंवा व्यवस्थित जर त्या काडी कचरा जो आहे तो जर जाळला नसेल तर ते ते अवशेष तसेच राहून त्याच्यामध्ये बोंडअळीची म्हणजे जे आत्ताची ह्या वर्षीची कापूस लागवड याच्यामध्ये येण्याची शक्यता असते. त्याच्यानंतर मित्रांनो दुसरं एक कारण काय आहे की ज्यावेळेस आपण कापूस लागवड करतो जून महिन्यामध्ये, जून नंतर मित्रांनो साधारण एक फेब्रुवारीमध्ये किंवा मार्चमध्ये जास्तीत जास्त कापूस निघाला पाहिजे तुमचा. त्याच्यानंतरही सुद्धा शेतकरी काय करतात की एप्रिल पर्यंत कापूस पीक आहे ते तुमच्या काप म्हणजे जे शेतामध्ये आहे ते ठेवतात. अशा वेळेस काय होतं मित्रांनो, कीटकांचा प्रादुर्भाव हा भरपूर काळ वाढलेला असतो आणि अळीसुद्धा तुमच्या शेतामध्ये येऊन जातात. ताबडतोब मित्रांनो ज्यावेळेस तुमच्या कापसाची वेचणी होईल, तुम्ही ज्या दोन वेचण्या करतात, तीन करतात किंवा चार करतात, वेचणी झाल्यानंतर तुम्ही कापसाचं शेत आहे ते नांगरून पूर्ण जमीन किंवा जे त्याचे अवशेष आहेत ते नष्ट करणं गरजेचं आहे. म्हणजे थोडक्यात काय तर जमीन तुम्हाला तापून देणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे ते अंडी जे आहेत, कोश आहेत, कीटक आहेत ते नष्ट होते. हे जर नाही केलं तर मित्रांनो कापसामध्ये बोंडअळी ही येते. मित्रांनो दुसरी एक चुका काय होतात की शेतकऱ्याकडून कापसावर बोंडअळी आल्यानंतर फवारणी होते. मित्रांनो बोंडअळी ही अशा प्रकारची अळी की याच्यावर प्रभावी इलाज तुम्ही कीटकनाशकं हाय पॉवरचे जरी फवारले तरीसुद्धा मित्रांनो ही अळी दाद देत नाही. gulabi bond ali असेल किंवा अमेरिकन bond ali असेल, त्याच्यामुळे हे येण्याच्या आधी जर फवारणी केली तर अतिशय उत्तम रिझल्ट तुम्हाला कापसामध्ये भेटतो. हे एक कारण झालं मित्रांनो. किंवा वेळेवर कापसाची लागवड न करणं. जूनमध्ये कापसाची लागवड व्हायची ती काही शेतकरी जुलैमध्ये करतात. अशा वेळेस उशिरा केल्यामुळे तुम्हाला इतर शेतकऱ्यांच्या ज्या आळ्या आहेत ते तुमच्या कापूस पिकावर येतात. हे एक मित्रांनो हे मुख्य चारच कारण आहेत. ह्याच्या अतिरिक्त कापूस पिकावर बोंडाळी येण्याचं दुसरं कुठलंही कारण नाही.
आता तुम्हाला मी कारणं सांगितले की बोंडाळी कशा प्रकारे तुमच्या कापूस पिकावर येते. आता ही बोंडाळी ओळखायची कशी की तुमच्या कापूस पिकामध्ये बोंडाळी आहेच. सर्वात आधी कारण काय मित्रांनो, पाते गळून पडणं असेल किंवा कळ्या गळून पडणं असेल, फुलं गळून पडणं असेल तर समजून जायचं की बोंडाळी आलेली आहे. नंतर तुमचं जे कापसाचं बोंड आहे त्याच्यामध्ये छिद्र पडलेले असेल, होल पडलेले असेल तर समजायचं की कापसा पिकामध्ये बोंडाळी आली. जी गुलाबी बोंडाळी आहे ती काय करते, तिच्या कापसामुळे किंवा ज्या ती बोंडामध्ये बसलेली असते त्याच्यामध्ये कापसाचं पान लाल होणं किंवा बोंड लाल होणं अशा प्रकारचा गुलाबी बोंडाळी ओळखायचा हा एक मार्ग आहे. मित्रांनो, ह्या ज्या बोंडाळ्या आहेत, गुलाबी असेल किंवा American bond ali, ह्या काय करतात, बाहेरून तर तुमचा कापूस तुम्हाला चांगला दिसतो, ह्या जर ओळखायचा सगळ्यात चांगला बेस्ट उपाय की कापसाच्या बोंडाच्या आतमध्येच तुम्हाला बघणे, त्यावेळेसच ही अळीचं नुकसान तुम्हाला जास्त दिसून येईल. तर बघायचं मित्रांनो, तुम्हाला कापूस पिकाच्या बोंडाच्या आतमध्ये नीम ऑइल भेटतं किंवा निंबोळी अर्क भेटतं, याची फवारणी तुम्हाला बोंडाळीला दाद देत नाही. जैविक माझी मी शिफारस वैयक्तिक करत नाही जैविकची, मी फक्त रासायनिक कीटकनाशकाची शिफारस करतो, कारण की याचा रिझल्ट कमी खर्चामध्ये तुम्हाला दीर्घकालीन येतो आणि बोंडाळी शंभर टक्क्यांनी जाण्याची शक्यता आहे. म्हणजे ऐंशी दिवसानंतर तुम्हाला कापूस पिकासाठी बोंडाळीची फवारणी घ्यायची आहे, पोळा अमावस्येनंतर तुम्हाला फवारणी घ्यायची आहे. तर या फवारणीमध्ये तुम्हाला मी समोर बघू शकता तुम्ही सर्व प्रकारचे कीटकनाशक आहेत, याच्यामध्ये स्वस्तातले आहेत, हे सुद्धा चांगला रिझल्ट देतात बोंडाळीवर आणि महागसुद्धा आहेत. हे जे महाग जे आहेत मित्रांनो, ज्यावेळेस तुम्हाला नियंत्रण होणार नाही बोंडाळीचं किंवा आता बोंडाळी खूपच जास्त झाली आता काय करायचं, अशा वेळेस हे तीन कीटकनाशक आहेत. त्याच्या आधी तुम्हाला हे चार कीटकनाशक फवारले तरीसुद्धा सुंदर रिझल्ट तुम्हाला कापूस पिकामध्ये बोंडाळीचा येऊन जाईल आणि कायमची बोंडाळी जाईल. ती कुठल्याही प्रकारची आळी असू द्या, फक्त बोंडाळीच नाही इतर सर्व आळ्यासुद्धा जाणार आहेत. तर सर्वात आधी चालू करूया मित्रांनो, प्रोपेनोफॉस किंवा प्रोपेक्स सुपर नावाने तुम्हाला बाजारामध्ये हे कीटकनाशक भेटतं. याच्यामध्ये प्रोपेनोफॉस चाळीस टक्के घटक आहे आणि पाच टक्के सायफरमिथन घटक आहे. मित्रांनो, हे तुम्ही कापूसा कापूस पिकाच्या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये फवारणी केली तर तुम्हाला अतिशय सुंदर रिझल्ट बोंडाळीमध्ये येतो. सुरुवातीला सुद्धा जमते आणि ज्यावेळेस दिसल बोंडाळी त्यावेळेस सुद्धा जमते. तर फवारणी करताना मित्रांनो ह्याचं प्रमाण काय वापरायचे, लिटरला फक्त दोन एम एल वापरायचे. फार महाग नाही मित्रांनो, तुम्हाला सहाशे रुपये ते सातशे रुपये लिटरमध्येच तुम्हाला ही बॉटल भेटून जाईल आणि एक लिटरमध्ये तुमची दोन एकरची फवारणी आरामशीर होऊन जाईल मित्रांनो. कमी खर्चामधला अजून एक दुसरं कीटकनाशक आहे ते इमॅमॅक्टिन आहे. सर्व शेतकऱ्यांना माहिती की याचा सुंदर रिझल्ट येतो आणि अतिशय स्वस्तामध्ये सुद्धा आहे. जर महागडं कीटकनाशक घेणं होत नसेल आळीसाठी तुम्ही इमॅमॅक्टिन घेतलं तरी सुद्धा चालतं. लिटरला फक्त मित्रांनो एक ग्रॅम वापरायचे, फार महाग नाही जात. आता हे पाचशे ग्रॅम म्हणजे अर्धा किलोचा जो डब्बा आहे इमॅमॅक्टिनचा, आळीसारखं येतं शेवाळ्यासारखं, हे तुम्हाला एक हजाराच्या आत म्हणजे साधारण हे सुद्धा सहाशे सातशे रुपयाला तुम्हाला अर्धा किलो भेटून जाईल. त्याच्यानंतर मित्रांनो कोराजन, कोराजन हे अत्यंत प्रभावी असं आहे मित्रांनो. याच्यामध्ये जो घटक आहे क्लोनोट्रिपॉल अठरा पॉईंट पाच टक्के हा सर्व प्रकारच्या आळ्यावर जमतो आणि कापसाच्या बोंड अळीवर हा अतिशय चांगला रिझल्ट देऊन गेलेला आहे. याचं वापरायचं प्रमाण काय मित्रांनो, तर जर जास्त जर तुम्हाला वाटलं की आता बोंडाळी दिसायला लागली तर तुम्ही लिटरला एक एम एल वापरा, नाही तर तुम्ही अर्धा एम एल जरी वापरलं तरी सुद्धा सुंदर रिझल्ट तुम्हाला कापूस पिकामध्ये येऊन जाईल. आता ॲम्प्लिगो मित्रांनो, कोराजनचाच याच्यामध्ये घटक आहे, पण दुसरा एक घटक याच्यामध्ये लॅमडा, हा थोडासा महाग जातो, कोराजनच्या दुप्पट महाग बसतो. हे कधी वापरायचं मित्रांनो ॲम्प्लिगो, ज्यावेळेस तुमच्या कापूस पिकामध्ये बोंडाळी आता आलेली आहे, दिसून यायला लागली, कंट्रोल व्हायला झाले कोणत्याच कीटकनाशकाने, अशा वेळेस तुम्ही ॲम्प्लिगो वापरू शकता. पण मी तर शक्यतो मित्रांनो शिफारस करत नाही, फार महाग आहे, एवढ्या महाग फवारणी करायची गरज नाही. त्यानंतर मित्रांनो आता हे सर्व औषधं जे झाले कमी खर्चातले किंवा तुम्हाला थोडक्यात हे ॲम्प्लिगो साईडलाच ठेवा मित्रांनो, ह्या साईडला ठेवलं तरी चालेल. पण सुरुवातीला कमी खर्चामध्ये तुम्ही प्रोपेक्स सुपर फवारू शकतात, इमॅमॅक्टिन फवारू शकतात, कुठल्याही स्टेजमध्ये जमतं, पात्यामध्ये जमतं, फुलामध्ये जमतं, नाहीच आवरलं तर तुम्ही कोराजन घ्या. आता मित्रांनो ह्या साईडचे जे कीटकनाशक आहेत किंवा जे अळीनाशक आहेत त्याच्यामध्ये आता तुम्हाला दाखवतो मी डेलिगेट. बोंड अळीवर ज्यावेळेस बोंड अळी दिसून येते, आता तुम्हाला वाटायला लागली की आता हे कंट्रोल होणार नाही बोंड अळी, काय उपाय करायचा, तर तुम्ही त्यावेळेस डेलिगेट वापरू शकता. कोर्टिवा कंपनीचं मित्रांनो डेलिगेट येतं बाजारामध्ये आणि खास बनलंच मित्रांनो गुलाबी बोंडाळी किंवा तुमची अमेरिकन बोंडाळी असं सर्व प्रकारच्या आळ्याला हे नायनाट करतं. दिसून आल्यानंतर तुम्हाला हे फवारायचे, त्याच्या आधी घेऊ नका, दुकानदाराचं ऐकू नका, अतिशय महागडं आहे आणि तुम्ही आधी घेताल तर तुम्हाला रिझल्ट येणार नाही. म्हणजे बघायला गेलं तर पाचशे रुपयाला मित्रांनो हे एकशे ऐंशी एम एल बॉटल मला बसली, तुम्ही घेऊ नका हे. ज्यावेळेस तुम्हाला दिसेल बोंडाळी आली, तुमच्या हातामध्ये राहिलं नाही किंवा आता थोडक्यात आर्थिक नुकसान पातळी ओलांडली, अशा वेळेस तुम्हाला डेलिगेट घ्यायचं आहे. प्रमाण किती वापरायचं तुम्हाला ते पण सांगितलं, लिटरला अर्धा एम एल वापरा, दिसून जास्त जर आलं तर एक एम एल वापरा. एफ एन सी कंपनीचं बेनिवा अतिशय नवीन प्रकारचं कीटकनाशक आहे, अत्यंत भारी रिझल्ट याचा येतो, दीर्घकालीन आहे. हे फवारणी केल्यानंतर कापूस पिकामध्ये महिनाभर तुमची आळी राहणार नाही, कुठल्या प्रकारची आळी असू द्या. आणि हे थोड्याफार प्रमाणात तुमचे कीटकसुद्धा मारतं, म्हणजे ॲम्प्लिगो जसं करतं काम की तुमचे मावा, तुडतुडे, पांढरी माशी यालासुद्धा रिझल्ट देतं, तसंच प्रकारचं एफ एन सी बेनिवा आहे मित्रांनो, हे सुद्धा त्याला रिझल्ट देतं सुंदर प्रकारे. पण हे कधी वापरायचं, कापूस पिकामध्ये ज्यावेळेस तुम्हाला अमेरिकन बोंडाळी दिसून येईल त्यावेळेस किंवा गुलाबी बोंडाळी दिसून येईल, बोंडाळी आता दिसायला लागली, अशा वेळेस वापरायचं. सुरुवातीला आधी वापरू नका, महागडा आहे, म्हणजे तेराशे रुपयाला एकशे ऐंशी एम एल बसतं मित्रांनो. जास्त प्रादुर्भाव असला तर एक एम एल वापरा, कमी असला तर अर्धा एम एल वापरा. शेतकरी पाचवी किंवा पर्यंत वेचणी करतात, चौथी पाचवी, आणि अशा वेळेस बोंडाळी आलेली असते आणि आता त्यांना कापूस वाटतो खराब निघायला लागलाय, हे सगळे औषधंसुद्धा त्याला रिझल्ट देत नसेल, दुसरे कोणते फवारून, अशा वेळेस तुम्हाला मित्रांनो फार महाग आहे. बी एस एफ कंपनीचं एक्सपोनन्स म्हणून येतं, प्रति पंपाला फक्त दोन एम एल शिफारस आहे ही. आणि याची किंमत बघायला गेलं मित्रांनो नऊशे रुपयाला किंमत आहे आणि ही बॉटल आहे फक्त सतरा एम एलची. आठ पंप तुम्हाला एक करा, म्हणजे आठ पंप धरून चला, आठ पंप होतील याची, म्हणजे एक एकरची फवारणी होते. पण ही शिफारस कधी तुम्ही लक्षात आलं का तुमच्या गोष्ट की ज्यावेळेस बोंडाळी तुमच्या कापूस पिकामध्ये थैमान मांडलाय, प्रत्येकच बोंडामध्ये दिसायला लागली, अशा वेळेसच फवारा, त्याच्या आधी फवारणी घेऊ नका एवढ्या मागची. मित्रांनो आपल्या चॅनलचं जे उद्दिष्ट आहे की आपण कधीच महागड्या फवारणी शिफारस करत नाही आणि कीटकनाशकमध्ये तुम्हाला कुठल्याही कंपनीचं घ्या, आपल्याला कंपनी मॅटर करीत नाही, कमी रेटमध्ये तुम्हाला जे बसल तेच घेणं आहे, नाहीतर घ्यायचं नाही. आता एवढं सगळं सांगितलं मी तुम्हाला, एक दोन पर्यायच मी काढतो आता की हे जरी फवारलं तुम्ही तरीसुद्धा तुमच्या कापूस पिकामध्ये अतिशय सुंदर रिझल्ट येणार आहे. म्हणजे प्रोपेक्स सुपर आणि इमामॅक्टिन ह्या दोन्हीनी सुद्धा तुमची बोंडाळी शंभर टक्के कव्हर होते, असताना सुद्धा आणि नसताना सुद्धा. म्हणजे अगोदर जरी फवारलं तरी चालणार आहे आणि नंतर जरी फवारलं तरी सुद्धा चालणार आहे. पण मित्रांनो, तुम्हाला फवारणी मात्र ही कापूस पिकावर बोंडाळी येण्याच्या आधी जर घेतली तर सुंदर रिझल्ट येतो. म्हणजे कापूस पिकाचे जे पतंग असतात हे पूर्णपणे नाहीसे होतात आणि मग अळी यायचा प्रश्नच उद्भवत नाही. ह्या गोष्टी करा, कापूस पिकामध्ये बोंडाळीचा रिझल्ट तुम्हाला सुंदर येईल आणि तुमचं उत्पादनसुद्धा वाढेल. तुम्हाला जर काय अडचण आली मित्रांनो तर मला कमेंटमध्ये विचारा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.